पृथ्वीराज पाटील हे कायम गोरगरीब सर्वसामान्य जनतेची कामे करतात. त्यांच्या कामाचा आवाका खूप मोठा आहे. सांगलीकरांसाठी ते सतत कार्यमग्न असतात. पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून ते खेळाडूंना प्रोत्साहन देतात. खेळाडूंना चांगले भविष्य आहे. शासकीय सेवेत त्यांना वाव दिला जातो. पृथ्वीराज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कबड्डी स्पर्धा भरवून फाउंडेशन व कबड्डी प्रेमी बिसूर गावने रचनात्मक उपक्रम राबवला, असे प्रतिपादन युवा नेते रोहित पाटील यांनी केलं. पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त बिसूर येथे आयोजित कबड्डी स्पर्धा उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी युवा नेते रोहित पाटील व पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते मैदानावर नारळ फोडून स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आलं. यावेळी पृथ्वीराज पाटील म्हणाले, वाढदिवसाच्या शुभेच्छा कबड्डी स्पर्धा आयोजित करून बिसूरकरांनी दिल्यात. सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील 48 संघांनी सहभाग नोंदवला व भरघोस प्रतिसाद दिला. हा उपक्रम अनुकरणीय आहे. मनगट मजबूती, सांघिक भावना आणि खेळाडू वृत्ती यासाठी कबड्डी खेळ महत्त्वाचा आहे. पायावरची पकड, बोनस व क्रॉस लाईन स्पर्श हे या खेळाचं महत्त्व आहे. परंतु राजकारणात चांगले काम करणाऱ्यांचे पाय ओढणे इष्ट नाही. शालेय जीवनात कबड्डी खेळताना या खेळातील थरार आम्ही अनुभवला. या गावातील हनुमान व्यायाम मंडळाला पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे विजय पाटील आणि कार्यकर्ते आणि कबड्डी प्रेमी बिसूरकरांना धन्यवाद देतो. सांगली जिल्हा पोलीस उपाध्यक्ष अण्णासाहेब जाधव यांनी खेळाडूंना शुभेच्छा देऊन वाढदिवसाच्या निमित्ताने कबड्डी स्पर्धेचे आयोजन हा स्तुत्य उपक्रम आहे. युवकांना अशा खेळांची गरज आहे असं सांगितलं. यावेळी केक कापून पृथ्वीराज पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या व अभिष्ट चिंतन करण्यात आले. सूत्रसंचालन सुरेश पाटील यांनी केलं. स्पर्धा आयोजनात अक्षय पाटील यांनी पुढाकार घेतला होता. यावेळी ज्येष्ठ नेते संपत अप्पा भगत, खोतवाडीचे सरपंच संजय सूर्यवंशी, कर्नाळाचे उपसरपंच नासिर चौगुले, वीरेंद्रसिंह पाटील व प्रदीप पाटील सांगली, नांद्रेचे महावीर पाटील, प्राध्यापक ND Bernale, Rohan Edke, Karnala Bisur society chairman Vijay Patil, ग्रामपंचायत सदस्य विजय पाटील, माजी सरपंच लीलावती तानाजी पाटील, सुशांत पतंगराव पाटील, ग्रामपंचायत सदस्य माजी उपसरपंच शिवाजी पाटील, अनिल पाटील उपसरपंच, अर्जुन पाटील ग्रामपंचायत सदस्य, नितीन पाटील सोसायटी संचालक, विजय धोंडीराम पाटील संचालक, माजी उपसरपंच रामचंद्र पाटील, माजी सरपंच बिसूर PD Patil, माजी उपसरपंच ज्योतिराम घारगे व कबड्डी प्रेमी बिसूर व पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.